अरे ओए सांभा, kitne aadmi the, अब तेरा क्या होगा कालिया, ये हात नहीं फांसी का फंदा है. अशा खूंखार डायलॉग्सपासून basanti तुम्हारा नाम क्या है, आधे इधर जाओ आधे उधर जाओ बाकी के मेरे पीछे आओ अशा कॉमेडी डायलॉग्स आज सुद्धा लोकांच्या तोंडपाठ आहेत. फक्त डायलॉगच नाही, हा अख्खा पिक्चर लोकांच्या तोंडपाठ आहे. मग ते जुन्या काळातली लोक असो किंवा मग आत्ताच्या काळातली तरुण पोरं असो. हा चित्रपट म्हणजे हिंदी सिनेसृष्टीतला मैलाचा दगड ठरला. चित्रपट होता sholay. 15 ऑगस्ट 1947 साली प्रदर्शित झालेला sholay म्हणजे एक चित्रपट नव्हता, तर भारतीय सिनेमा इतिहासातील एक युगप्रवर्तक अध्याय होता. आज या अजरामर कलाकृतीला अर्थात शोलेला अर्धशतक पूर्ण होते आणि त्यानिमित्तानं आपण पुन्हा एकदा त्या जादूच्या जगात डोकावणार आहोत, जे वीरूची दोस्ती, ठाकूर साहेबांचा न्यायासाठीचा झगडा, नाट बोलणं आणि राधेची शांतता या सगळ्यांनी शोलेला एक वेगळी उंची दिली. रायगड हे आपल्याला आपलं वाटायला लागलं की जणू आपणच त्या कथेचा भाग आहोत. ये हात मुझे दे दे, kitne aadmi the, जो डर गया समझो मर गया हे संवाद अजूनही लोकांच्या तोंडपाठ आहेत. RD Burman यांचं दमदार संगीत, रमेश सिप्पींचं प्रभावी दिग्दर्शन आणि प्रत्येकाच्या कलाकाराचा जीव तोडून केलेला अभिनय यामुळं sholay हा चित्रपट केवळ ब्लॉकबस्टरच नाही तर एक सांस्कृतिक ठेवा ठरलाय. आज 50 वर्षांनी सुद्धा sholay तितकाच ताजा, तितकाच प्रभावी वाटतो, कारण भावना कालातीत होत असतात आणि कलाकृती जर खरंच महान असेल तर ती काळाच्या मर्यादांना झुगारून अमरत्व प्राप्त करते. नमस्कार मंडळी, चला तर आज या सुवर्णक्षणी आठवूया, जगूया आणि जाणून घेऊया sholay विषयीच्या रंजक अशा काही गोष्टी. मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, सगळ्यात पहिल्यांदा बघूया की शोलेची संकल्पना कशी सुचली. आता हीच सगळ्यात पहिली गोष्ट, एक पार्टी आणि पिक्चरची संकल्पना. दिग्दर्शक रमेश सिप्पी यांचा सीता और गीता नावाचा पिक्चर सन 1972 मध्ये रिलीज झाला होता. त्या काळाच्या मानानं हा बराच बिग बजेट पिक्चर होता. म्हणजे सांगायला गेलं तर त्या काळात त्या पिक्चरचं बजेट होतं 40 लाख रुपये. आता या पिक्चरमध्ये जुळ्या बहिणींची स्टोरी दाखवले. हा पिक्चर बराच गाजला. त्या काळात पिक्चरनं 19 कोटी रुपयांची तुफान कामगिरी केली. एका संध्याकाळी दिग्दर्शक रमेश सिप्पी यांनी या तुफानी यशाबद्दल त्यांच्या घरामध्ये एक पार्टी ठेवली होती. आता या पार्टीमध्ये सीता गीताचे लेखक सलीम जावेद होते आणि संगीतकार RD Burman सुद्धा होते. याच पार्टीमध्ये रमेश सिप्पी आणि त्यांचे वडील निर्माते गोपालदास सिप्पी यांचा असा विचार झाला की आपण सीता और गीता या पिक्चरपेक्षा सुद्धा बिग बजेट पिक्चर काढूया, जो आपल्याला सीता और गीतापेक्षा सुद्धा जास्त यश मिळवून देईल. आणि सुरुवात झाली शोलेच्या प्रवासाला. कथा लिहायचं काम होतं salim khan आणि javed akhtar यांच्याकडं. मार्च 1973ला दोघांनी सुरुवात केली. ते रोज सकाळी जायचे, दिवसभर ऑफिसमध्ये बसायचे, चर्चा करायचे की स्टोरी स्टार्ट कशी करायची, स्टोरी काय असली पाहिजे आणि स्टोरीचा एंड काय असला पाहिजे.
सलीम जावेद यांना शोलेची आयडिया 1971मध्ये आलेल्या मेरा गाव मेरा देशवरून आली होती. हा पिक्चर डाकूंवरती आधारित होता आणि त्यांना आयडिया आली की आपण सुद्धा एखादा डाकूंवरती आधारित असलेला पिक्चर करूया आणि स्टोरीनं अतिशय प्रचंड वेग धरायला सुरुवात केली. अर्थातच काय तर एका पार्टीत सुरुवात झालेली sholay या ब्लॉकबस्टर पिक्चरची. आता दुसरी गोष्ट बघायला गेलं तर ती गोष्ट आहे पात्रांच्या नावांबद्दल. आता पिक्चरमधली सगळी कॅरेक्टर आपल्याला लक्षात आहेत, त्यातलं एक ना एक नाव आपल्या मनात घर करून बसलंय. पण मंडळी, ही सगळी नावं सुचली कशी, त्याचीच ही गोष्ट. रंजक गोष्ट क्रमांक 2, तर पिक्चरमधली नावं ही लेखकांच्या खऱ्या आयुष्यातली कॅरेक्टर्स आहेत. हो, gabbar singh हे नाव salim khan यांनी सुचवलं होतं. हे फक्त नावच नव्हतं तर salim khan यांच्या खऱ्या आयुष्यातील ही एक आठवण होती. आता सांगायचं झालं तर salim khan जेव्हा लहान होते तेव्हा त्यांचे वडील त्यांना त्यांच्या काळातल्या एका डाकूची गोष्ट सांगायचे. त्या डाकूचं नाव होतं गब्बर आणि तेव्हापासूनच salim khan यांच्या डोक्यात गब्बर नाव छापलं गेलं होतं. ते त्यांनी शोलेमधल्या डाकू गब्बर सिंगच्या रूपानं रुपेरी पडद्यावरती उतरवलं. असाच काहीसा इतिहास जय आणि वीरू नावाला सुद्धा आहे. आता जय आणि वीरू नावाची दोन मुलं salim khan यांच्या कॉलेजमध्ये शिकायला होती. सलीम यांना त्यांच्या कॉलेज वयापासूनच दोन मित्रांवरती पिक्चर काढायचा अशी मनात त्यांच्या इच्छा होती आणि म्हणूनच त्यांनी या पिक्चरमधल्या लीड कॅरेक्टरची नावं ठेवली जय आणि वीरू. आता शोलेबद्दल यानंतरची गोष्ट सांगायला गेलं तर ते म्हणजे या शोलेमध्ये सिलेक्ट केलेले ॲक्टर्स. त्यांचा अभिनय बघून असं वाटतं की जणू हा रोल त्यांच्यासाठीच बनला होता. परंतु मंडळी, हे रोल मिळण्यामागची स्टोरीसुद्धा खूप इंटरेस्टिंग आहे, कारण जे रोल आपण चित्रपटांमध्ये बघतो त्याच्या आधी मात्र काही कलाकारांना वेगळे रोल ऑफर झाले होते. त्याचीच ही गोष्ट. sholay पिक्चरमध्ये जवळपास सगळेच रोल असे आहेत की ज्यासाठी आधी दुसराच ॲक्टर दुसरीच ॲक्ट्रेस फायनल झाली होती, मात्र त्यानंतर तो बदलला गेला किंवा पिक्चरमधल्या हिरोंना आपला सोडून दुसऱ्याचा रोल जास्त आवडला होता. आता जयची भूमिका amitabh bachchan यांनी केली होती, पण त्यासाठी पहिल्यांदा शत्रुघ्न सिन्हा यांचं नाव फायनल केलं होतं. मात्र salim khan आणि जावेद यांनी सलीम, जावेद आणि Dharmendra या तिघांनी रोलसाठी अमिताभ यांचं नाव घेण्यात सुचवण्यात आलं. ठाकूरच्या रोलसाठी मात्र सुरुवातीला प्राण यांचं नाव खूप चर्चेत होतं. मात्र संजीव कपूर आणि रमेश सिप्पी यांची जुनी ओळख होती आणि संजीव यांनी त्यांच्यासोबत आधी खूप काम केलं होतं, त्यामुळंच ठाकूरचा रोल मिळाला संजीव कुमार यांना. Dharmendra यांना जेव्हा स्क्रिप्ट सांगितली तेव्हा त्यांना ठाकूरचा रोल आवडला होता. त्यांना असं वाटत होतं की ठाकूर आणि गब्बरची मारामारी आहे, वीरूचा रोलमध्ये काही दम नाही असं Dharmendra ला वाटायचं. शेवटी रमेश सिप्पी यांनी त्यांना समजावून सांगितलं की वीरू हे एकमेव कॅरेक्टर आहे ज्याला हिरोईन आहे. मग काय, संपला विषय. शिवाय या दोघांची गाणी सुद्धा आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वीरूच्या हिरोईनचा रोल करणार होती hema malini. आता संजीव कुमारला सुद्धा hema malini आवडत होती. मग रमेश सिप्पी यांनी Dharmendra यांच्यासमोर एक प्रस्ताव ठेवला की तुम्ही ठाकूर करा, संजीव वीरू होतील. संजीव कुमार hema malini यांच्यासोबत Dharmendra ला नको होते, त्याच्यामुळं मीच वीरू करणार असं Dharmendra नं सांगितलं. हा असा सगळा जांगडगोत्ता होता आणि त्यातनं शेवटी जी कॅरेक्टर मिळाली त्या ॲक्टरनं मात्र आपलं पात्र अजरामर केलं. आता यानंतरची गोष्ट येते ती म्हणजे शोलेमधला सगळ्यात गाजलेला रोल म्हणजे गब्बर. सुरुवातीला ह्या रोलसाठी डॅनी डॅन्झोप्पा यांचं नाव निश्चित केलं होतं. डॅनी यांनी तो रोल स्वीकारला सुद्धा होता, पण अशात माशी शिंकली आणि ऐनवेळी माघार घेतली गेली, कारण त्यांना धर्मात्मा नावाच्या शूटसाठी अफगाणिस्तानला जायचं होतं. शेवटी सलीम जावेद यांनी amjad khan यांचं नाव सुचवलं. अमजद हे त्यावेळेला नवखे कलाकार होते. त्यांचा याआधी असा कोणताही मोठा किंवा बिग बजेट पिक्चर प्रदर्शित झाला नव्हता. पण सलीम जावेद यांनी मात्र amjad khan यांचं काम पाहिलं होतं आणि त्यांनी रिस्क घ्यायचं ठरवलं. अमजद यांना रोल मिळाला आणि हा रोल त्यांनी असा अजरामर केला की असा डाकू परत बॉलिवूडला कधी मिळालाच नाही. आता अमिताभ आणि संजीव कुमार यांच्यामध्ये सुद्धा चढाओढ लागली होती गब्बरच्या रोलसाठी. आता यानंतरची गोष्ट बघायला गेलं तर ती आहे पिक्चरमधल्या सगळ्यात फेमस डायलॉगबद्दल. आठवा बरं, sholay म्हणलं की डोळ्यासमोर सगळ्यात पहिल्यांदा काय येतं?
अरे ओ सांभा, कितना इनाम रखे है सरकार हम पर?
पूरे 50,000.
बरोबर, अरे ओय सांभा. याच डायलॉगचा जन्म कसा झाला त्याचीच ही रंजक गोष्ट. आता गब्बर नावाचा खराखुरा डाकू चंबळच्या खोऱ्यात राहत होता. जया बच्चन यांच्या वडिलांनी त्या गब्बरवरती एक पुस्तक लिहिलं होतं. पुस्तकाचं नाव होतं अभिशब्द चंबळ. हे पुस्तक जया यांनी amjad khan यांना दिलं. देण्याचा उद्देश होता की अमजद यांनी जर हे पुस्तक वाचलं तर ते गब्बर सिंगचं कॅरेक्टर उत्तम प्रकारे निभावू शकतील. या पुस्तकाच्या अनुसार चंबळमधल्या गब्बरनं लहान असल्यापासून एका धोब्याला आपल्या बायकोला हाक मारताना ऐकलेलं असतं आणि तो धोबी आपल्या बायकोला हाक मारताना म्हणायचा, अरे ओय शांती. amjad khan यांच्या डोक्यात तो शब्द परफेक्ट बसला आणि जेव्हा सांभाला प्रश्न विचारायची वेळ आली तेव्हा आपसूक त्यांच्या तोंडातनं गेलं, अरे ओ सांभा. आणि इथंच तयार झाला अतिशय गाजलेला आणि 50 वर्षानंतर देखील लक्षात राहिलेला शोलेमधला फेमस डायलॉग, अरे ओ सांभा. आता यानंतरची सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे गब्बर सिंगचा मृत्यू, बदललेला पिक्चरचा शेवट आणि आणीबाणी. आता पिक्चर जेव्हा केव्हा रिलीज होतो त्याआधी तो सेन्सॉर बोर्डला दाखवला जातो. शोलेचा शेवट असा आहे की त्यात गब्बर सिंगला पकडून ठाकूरकडे आणलं जातं आणि ठाकूर सिंग आपल्या खिळ्या असलेल्या चपलीने त्याला मारणार असतो. तेवढ्यात पोलीस येतात आणि ठाकूरला अडवतात. त्यावर ठाकूर म्हणतात की कानून को गब्बर चाहिए, जिंदा या मुर्दा. त्यावर पोलीस त्याला नैतिकतेचे धडे सांगतात आणि मग त्या बदल्यात ते गब्बरला घेऊन जातात. पण तुम्हाला माहिती आहे का की हा पिक्चरचा खरा शेवट नव्हताच. पिक्चरचा खरा शेवट होता जेव्हा गब्बरला पकडून ठाकूरकडे आणलं जातं तेव्हा ठाकूर गब्बर सिंगला मारून टाकतो. गब्बर मरतो, मात्र सेन्सॉर बोर्डला गब्बरचा मृत्यू पटला नव्हता. त्यावेळी देशात आणीबाणी सुरू होती आणि सगळीकडं वातावरण एकदम टाईट होतं. सेन्सॉर बोर्डला असं वाटत होतं की एका सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्यानं कायदा हातात घेऊन एका गुंडाला मारणं याच्यामुळं लोकांच्यामध्ये चुकीचा संदेश जाऊ शकतो.
त्यामुळं शेवटचा हा सीन कट करण्यात आला आणि शूट करून असं दाखवलं गेलं की पोलीस गब्बरला पकडून घेऊन जातात. आता मंडळी, sholay इतका सुपरहिट झाला, पण तुम्हाला माहिती आहे का की या चित्रपटानं मात्र सुरुवातीला तितकासा प्रतिसाद दिला नव्हता, म्हणजेच काय तर कमाई केली नव्हती. त्यामुळं असं वाटत होतं की पिक्चर फ्लॉप होईल, पण तरीसुद्धा पिक्चर सुपरहिट कसा झाला ही त्याच्या मागची गोष्ट. खराब सुरुवात आणि खतरनाक शेवट. तुम्ही तुमच्या घरी तुमच्या वडिलांना काकांना बोलताना ऐकला असेल की मी sholay 10-20 वेळा बघितला असेल, पण जेव्हा हा पिक्चर रिलीज झाला होता तेव्हा मात्र त्याला पाहिजे तसा रिस्पॉन्स भेटत नव्हता. शुक्रवारी रिलीज झाला पिक्चर आणि एवढे लोक पिक्चरला आले नाहीत. टीमला असं वाटलं की शनिवारी पिक्चर चालेल, रविवारी चांगली गर्दी होईल, पण तसं काहीच घडत नव्हतं. शनिवार रविवार सुद्धा तसाच गेला. शेवटी रमेश सिप्पी यांनी त्यांच्या घरी एक मीटिंग बोलवली, सगळ्या कलाकारांना बोलवलं आणि विचारलं की एवढे पैसे लावलेत, पिक्चर का चालत नाहीये? तेव्हा त्यांना समजलं की जयच्या कॅरेक्टरचा मृत्यू अर्थात अमिताभचा मृत्यू लोकांना आवडत नाहीये. सिप्पी म्हणाले आपण जयचं कॅरेक्टर जिवंत करून शेवट बदलूया. सलीम जावेद यांना विचारलं तेव्हा ते म्हणाले की थोडा वेळ वाट बघू, 2-3 दिवस वाट बघू, नाहीतर एंड बदलून टाकू. पण पुढच्या 2 दिवसात पिक्चरनं वेग पकडला. पिक्चर हाऊसफुल चालू लागला आणि बॉक्स ऑफिसवरती पैशाचा पाऊस पडू लागला. अनेक रेकॉर्ड्स शोलेनं ब्रेक केले. 50 वर्ष झाली पण sholay अजूनही लोकांच्या मनात तितकाच ताजा आहे. मंडळी, ह्या पिक्चर एका पिढीचा नाहीये, हा चित्रपट आहे प्रत्येक पिढीचा अनुभव, जिथं दोस्ती आहे, सूड आहे, न्याय आहे, या सगळ्याची खरी भावना आहे. आजही त्यातले डायलॉग्स आठवले जातात, पात्र ओळखली जातात. शोलेनं भारतीय सिनेमाला एक नवा परिमाण दिला आणि म्हणूनच तो फक्त पिक्चर नाहीये, तो एक अनुभव आहे, ती एक भावना आहे. 50 वर्षानंतर ही एकच गोष्ट स्पष्ट आहे, sholay कधीही जुना होत नाही, sholay अमर राहतो.